अनिलकुमार टी कंपनीतर्फे आयोजित ई इनामी लकी ड्रॉ योजना सोहळा रविवारी कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात MARUTI SUZUKI ALTO K10 car, 5 सायकली, मायक्रोवेव्ह, फ्रीज, वॉशिंग मशीन यांच्यासह अनेक आकर्षक बक्षिसे प्रदान करण्यात आली. विजेत्यांची नावे लकी ड्रॉद्वारे जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमात संगीतमय ऑर्केस्ट्रा हा विशेष आकर्षण ठरला. मोठ्या संख्येने उपस्थित ग्राहकांनी या सोहळ्याचा आनंद लुटला.
कंपनीतर्फे लकी ड्रॉ योजनाची सोडत जाहीर होणार आहे, काय बोलाल?
अनिलकुमार टी कंपनी 40 वर्षापासून ग्राहकांना आपल्या प्रॉफिटमधून काही ना काही देण्याचा प्रयत्न करते. याही वर्षी अनिलकुमार टी कंपनीने दरवर्षीप्रमाणे कार देण्याचा मानस बनवलेला आहे. अन्य अनेक पुरस्कार आहेत व जे या ठिकाणी आमचे ग्राहक येत आहेत त्यांच्यामधनं 20 उपस्थिती पुरस्कार सुद्धा आम्ही देणार आहोत. आमचा प्रत्येक कुपन धारकांना काहीतरी मिळणारच अशा प्रकारची आमची इनामी स्कीम असते व पूर्ण पारदर्शकता पाहून आम्ही स्कीम करतो. नागपूर शहरामध्ये एकही आमची कुपन रस्त्यावर पडलेली दिसणार नाही आणि प्रत्येक कुपनला व्हॅल्युएबल आम्ही केलेला आहे. जवळपास 15 विजेत्यांना प्रमुख पुरस्कार मिळणार आहे व कार्यक्रमाला येणाऱ्या 20 उपस्थित पुरस्कारांना सुद्धा ग्राहकांना काही ना काही मिळण्याची शाश्वती आहे व प्रत्येक कुपन होल्डरला परत जाताना आम्ही काहीतरी देणार.
किती ग्राहक यामध्ये सहभागी?
जवळपास 2000 ग्राहकांना या ठिकाणी काही ना काही घेऊन ग्राहक जातील.
चहा विक्रेते सुद्धा यात सहभागी होते.
आमच्याकडे 50 फ्रँचायझी नागपूर शहरामध्ये फ्रँचायझी आम्हाला लावण्यास डिपॉझिट न घेता 31 मार्च पर्यंत जे आमच्याकडे इच्छुक लोक येतील त्यांना एनी अदर डिपॉझिट्स आम्ही त्यांना फ्रँचायझी देण्याचा मानस आहे. या माध्यमातून नागपूर शहरातल्या लोकांना रोजगार मिळावा हा आमचा उद्देश आहे.